नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळात सप्टेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या जी पोलीस भरती असेल या पोलीस भरतीमध्ये उत्तमरित्याचे तुम्हाला जर मार्क मिळवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचा खूप चांगला अभ्यास असणं गरजेचं आहे. सह्याद्री अकॅडमीच्या माध्यमातून रुद्रा 1 बॅच घेण्यात आली होती. त्या रुद्रा 1 बॅचला मिळालेला जो प्रचंड प्रतिसाद असेल त्या प्रतिसादानंतर रुद्रा 2 बॅच ही रेकॉर्ड स्वरूपात आपल्याला अवेलेबल करून दिली जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना नेहमीच गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांमध्ये भीती वाटत असते त्यांची ती भीती दूर करण्यासाठी आमच्याकडून केलेला हा छोटासा एक प्रयत्न असेल. या बॅचचं जे वैशिष्ट्य असेल या बॅचमध्ये तुम्हाला 120 पेक्षा अधिक लेक्चर पाहायला मिळतील. लेक्चर हे रेकॉर्ड स्वरूपात असतील आणि तुम्हाला यासाठी 8 महिन्यांचा कालावधी दिला जाईल. बॅच जी असेल ती 20 जूनला स्टार्ट होईल. एक जो काही असेल व्हिडिओ तुम्ही तो 5 वेळा पाहू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे जे उदाहरण असेल ते उदाहरण जे काही आतापर्यंत आलेल्या पोलीस भरतीमध्ये असेल त्यांचा सगळ्यांचा विचार करून त्या ठिकाणी ते प्रश्न त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. तर त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना विनंती करण्यात येत आहे का तुम्हाला गणितामध्ये उत्तम मार्क मिळवण्यासाठी ही बॅच अतिशय खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे अवश्य सर्वांनी SAHYADRI ACADEMY Sangamner नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये सह्याद्री बॅच क्रमांक 2 सॉरी सह्याद्री बॅच ऍप्लिकेशन मध्ये रुद्रा बॅच क्रमांक 2 याला अवश्य त्या ठिकाणी आपण रिस्पॉन्स करावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.